फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली ब्लॉगमध्ये. तर आता मी बनवत आहे अंडा करी. त्याच्यासाठी आता हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि खोबरं, कोथिंबीर घेतलेलं आहे. एक साईडला अंडे उकडून घेतलेले आहे. तर आता ते थंड झाले की सोलून घेणार आहे. आणि हे बघा, आता हिरवं वाटण दळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी मसाला टाकला आहे, एक चमचा घरगुती काळा मसाला टाकला आहे आणि ते पण दळून घ्यायचं आहे.
हा आई ही हलवतीन काय.
आणि त्याच्यानंतर मी चपात्या पण बनवून घेतल्या, चपात्या भात पण बनवला. तर अशा प्रकारे माझा स्वयंपाक चालू आहे. आणि लाडू खेळतोय बाहेर, त्याच्या दिदी आहे सांभाळायला त्याला, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. तर आता कढई ठेवली आहे गॅसवरती आणि तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये. आणि आपण मसाला दळलेला होता ना मी, तर तो आता त्याच्यामध्ये टाकून परतून घेणार आहे. तर जिरे टाकले, तर जिरे परतले का नंतर मोहरी, नंतर तो दळलेला मसाला टाकून तळून घ्यायचा आहे. नंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. नंतर थोडी लाल तिखट टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. आणि एक साईडला लाडूसाठी मी भाताची पेज पण काढून टाक ठेवली आहे. आणि अंडे त्याच्यात परतून घेणार आहे आता भा कढईमध्ये एक साईडला. तर अशा प्रकारे अंडे फ्राय करून घ्यायचे, नंतर पाणी ॲड करून घ्यायचं. कशी तुम्हाला घट्ट पातळ कशी भाजी लागते त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आणि उकळी आली का बंद करून द्यायचं. अशा प्रकारे अंडा करी तयार होते आणि रिद्धू सिद्धूला पण खूप आवडते, त्याच्यामुळे मी बनवत राहते कायम. तर अशा प्रकारे माझा स्वयंपाक झालेला आहे आणि मस्तपैकी भाजीला पण तरी आलेली आहे. आणि कलर बघू शकता तुम्ही किती छान दिसतोय. आणि अशा प्रकारे चपात्या पण झालेल्या आहे, चपात्या, भात आणि अंड्याची भाजी. त्याच्यानंतर मी रिद्धी सिद्धीला पण जेवायला दिलं आहे. हे बघा, लाडूला पण पेज काढून ठेवलेली आहे, ती थंड झाली आहे. आणि आता रिद्धी सिद्धी पण जेवताय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता लाडू कशा प्रकारे खेळतो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, आता तो पालथं पडायला लागला आहे, म्हणजे पालथं पडून पूर्ण असा वरती होण्याचा प्रयत्न करतोय सरकायचा, आणि पूर्ण गोल राऊंड मारतो तो गादीवरती. आता थोड्या दिवसांनी तो पोटावर सरकायला सुरुवात करणारच आहे, त्याचे व्हिडिओ मी शेअर करणार आहे. एक आठवण राहून जाते. हे बघा, अशा प्रकारे तो खेळतो आणि कंटाळून जातो मग खेळता खेळताच. व्हिडिओ बघ बघितल्याबद्दल धन्यवाद.